राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार. आज अ, माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वच हितचिंतकांनी जे माझ्यावर प्रेम करतायत त्या सर्वांनीच अ, अ, प्रत्यक्षात असतील, फोनद्वारे असतील, सोशल मीडियाच्या द्वारे असेल, मला असंख्य अशा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की प्रत्येक अ, फोनला माझा रिप्लाय होऊ शकला नाही, प्रत्येक अ, सोशल मीडियाच्या अ, ह्याला रिप्लाय, मेसेजला रिप्लाय होऊ शकला नाही, त्याबद्दल मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्ही ज्या पद्धतीने मला आज दिवसभर प्रेम दिलं आणि शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे अ, तुम्हाला या माध्यमातून अ, आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छाही देतो. आज देवीचं आगमन होत आहे, घटस्थापनेचा दिवस आहे. सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्याही खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. असंच अ, प्रेम माझ्या पाठीशी तुम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये असंच अखंड राहावं. ज्या पद्धतीने आबासाहेबांनी या सा- sangola तालुक्यात असतील किंवा समाजकारण राजकारण केलं, तीच त्याच पद्धतीचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये माझ्याकडूनही होईल, अ, ही मी ईश्वरचरणी प्रार्थनाही करतो आणि तुम्हाला शब्दही देतो की त्या, त्या सर्व गोष्टींमध्ये एक, अ, कोणताही खंड नाही पडणार, हाही शब्द मी तुम्हाला सर्वांना देतो आणि असंच प्रेम तुम्ही माझ्या पाठीशी राहावं हीच मी प्रार्थना करतो आणि तुमचे आभार मानतो.